नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुलाच्या न्याय हक्कासाठी आईचा गेला जीव. पेण तालुक्यातील कोपरोली खारबंदिस्तीचे काम पेण मंत्रीवाडी येथील अमरचंद पाटील यांनी JSW कंपनीच्या सांगण्यावरून 2021-22च्या सुमारास केले. त्यानंतर कंपनी प्रशासनाने आपल्या केलेल्या कामाचे बिल अदा केले जाईल असे वेळोवेळी सांगितले, परंतु आज तागायत बिल अदा केले गेले नाही. यामध्ये 5 किलोमीटरची खारबंदिस्ती, 3 किलोमीटरची नालेसफाई, 2 खांडी, त्यामध्ये 100 मीटर आणि दुसरी 125 मीटर असे काम केले होते. अमरचंद पाटील यांनी पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील सर्व नेत्यांचे बिलासाठी उंबरठे झिजवले, परंतु आज तागायत बिल मिळाले नाही. मागच्या वेळी अमरचंद पाटील हे कुटुंबासमवेत प्रांत कार्यालयाजवळ उपोषणाला बसले असता त्यांच्या आईची उपोषणादरम्यान प्राणज्योत मावळली. तरी देखील JSW कंपनीला पाझर फुटलेले नाही. आज पुन्हा अमरचंद पाटील हे प्रांत कार्यालयाजवळ उपोषणाला बसले आहेत. त्यावेळी त्यांनी आपली करुण कहाणी गर्जा रायगड साद संवादशी मांडली.
2021-22ला साहेब, कोपरोली गाव आहे ना पेण तालुक्यातील, ती खार बंदिस्ती आहे ना, जवळजवळ 25 ते 30 वर्ष अशी दुर्लक्षित होती. शेती पिकत नव्हती. नंतर मग डास, नंतर मच्छर, ते पाणी साचल्यामुळे लोकांना त्रास व्हायचा त्याचा. तर गाववाले माझ्याकडे आले, कंपनीचे अधिकारी आले आणि म्हणतं हे काम कराल का? तर म्हटलं हो मी करतोय, हरकत नाही, पण माझ्याकडे एवढा पैसा नाही आहे आणि काम ते अतिशय कठीण आहे. जवळजवळ 100 ते 150 कोटीच्या अशा 3-4 खांडी आहेत आणि त्या पण बांधायची आहेत. जिकरीचं काम आहे आणि ते चिखलाचं आहे. तर नाही म्हणतो तुम्हीच करू शकता, त्यांनी म्हटलं. ठीक आहे म्हटलं. मग चालू केलं काम. चालू केल्यानंतर आम्ही काय केलं, मग आमच्या महिला मंडळ आहेत, आमचे घरातली लोकं आहेत, त्यांनी काही मला सहकार्य केलं, दागिने गहाण ठेवले, कोणी विकले आणि ते काम मी पुरं करत आणलं. जवळजवळ 25% 50% काम झालं. नंतर JSWचे अधिकारी विनायक दलवी ह्यांनी पाहणी केली आणि त्यांचे ऑफिसर सगळे त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं किती खर्च आला काय, तर मी त्यांना सांगितलं बाबा आत्तापर्यंत एवढा एवढा खर्च आलेला आहे, तो त्यांना दिलं मी. आणि त्यांनी मग ते पोच पण दिली मला, आता आहे माझ्याकडे. नंतर म्हणतो म्हटलं मला वर्कआउट तर द्या, तर म्हणतो ते काम पुरं करा, मग तुमचं आम्ही ते काम चालू आहे आमचं. तर म्हटलं पुरं करायचं, तर मी पण विचार केला आज 1000-1500 एकर शेती जर वाचत असेल तर आपण करूया. हा मग आणखी पुन्हा इकडनं तिकडनं काय पैसा जमा केला, नंतर मग ते काम पुरं करत आणलं साहेब आणि पुरं पण झालं. तर 5 किलोमीटर बंदिस्ती केली, ते 100 ते 125 फुटीच्या अशा 2 मोठ्या खांडी बांधल्या, 3 किलोमीटर नाळेसफाई केली, एवढा सगळा काम केलं आहे. तर तुम्ही मला लवकर द्या माझे पैसे. तर मग त्यांनी हा ना हा करणं बघतो पाहतो करून आणखी एक वर्षच गेला जवळजवळ. शेवटी मग आम्ही धैर्यशील पाटलांबरोबर चर्चा केली, त्यांनी नारायण साहेबांना बोलवलं. मग धैर्यशील पाटलांनी सांगितलं की ठीक आहे, त्यांनी काम केलेलं आहे, मग काय जे असेल ते त्यांचं हिशोब करा म्हणतो. तर नारायण साहेब पण JSWचे अधिकारी म्हणाले ठीक आहे म्हणतो, आम्ही त्यांच्याशी चर्चा करून ते करतो. पुढे तटकरे साहेबांनी पण, काही लोक तटकरे साहेबांकडे गेले, तर लोकांना दया आली, मग त्यांनी पण नारायण साहेबांबरोबर चर्चा केली, ठीक आहे अमर म्हात्रेंना पाठवून द्या, आम्ही त्याचा विचार करू. मग हे सगळं असंच चाललंय साहेब. 2 वेळा मी आणखी उपोषण केलं. माझी आई पण इथे उपोषणाला बसली होती. आई इथे, माझी आई तडफडून हे केली, पडली, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. मी साधं सांगितलं पण नाही ह्यांना, लोकांनीच नेलं आणि तिथं आईने प्राण सोडलं. सगळ्यांनी पाहिलंय, आईने प्राण सोडलं. आज माझी मिसेस पण DY पाटीलमध्ये उपचार घेतोय. आज जवळ 1.5 महिना झाला ती उपचार घेतोय. माझी बहीण पण जिने सहकार्य केलं ती पण चिंतेत आहे, तिला आता कॅन्सर झालाय, ती पण टाटा हॉस्पिटलला उपचार घेतोय बघा. आणि आज अशी माझी अवस्था झाली आहे साहेब.
आत्ता कंपनीचं म्हणणं काय?
कंपनीचं म्हणणं काय, आम्ही बघू चर्चा करू, बघू चर्चा करू असंच म्हणणं आहे.
मग तुम्ही त्यावेळेला काम सुरू केलं तेव्हा मग ओल्ड क्वार्टर का घेतलीत नाही?
हा त्यांनी काय सांगितलं, ज्यावेळी अर्धं काम झालं ना त्यावेळी सांगितलं तुम्ही काम पुरं करा, तुम्हाला वर्कआउट आम्ही तयार चालली आमची, आम्ही तुम्हाला देतो. आणि झाल्यानंतर मी का घाई केली, चला लोकांची एवढी शेती बुडतोय आणि एवढे लोक सांगतायत, मग मला माझे पैसे मिळणार ना, असं म्हटलं. कुठेतरी माणुसकी असेल म्हटलं, आता एवढी कामं केलीत म्हटलं आणि लोक बघतायत, सगळ्यांनी बघितलं, तर म्हटलं ठीक आहे म्हटलं. ते नंतर मी गेल्यानंतर वर्कआउट हा विषय नावच नाही राहिला साहेब. रोज मला असं 4 वर्ष असंच फिरवतायत. बरीचशी लोकं माझे स्वखर्चानी कंपनीवरून मिटिंगाला गेले, प्रांत ऑफिसमध्ये बरीचशी लोकं आली, प्रांत साहेबांना पण माहिती आहे, धैर्यशील दादांकडे गेले, बरेचसे अशी आज स्वखर्चानी माझ्याबरोबर येत आहेत. पण आज साहेब मी सांगितलं लोकांना, आज म्हटलं कुणीही येऊ नका. आज सगळी लोकं आजूबाजूला आहेत, पण त्यांना सांगितलं कुणीही येऊ नका. जर चांगल्या मार्गाने मार्ग निघत असेल तर ते होऊ द्या, अन्यथा जर उद्या काही माझं काही झालं तर मग ते तुम्ही हातात घ्या, एवढं म्हटलं.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.